Hello guys, welcome to my vlog. तर आता जातोय आगरी महोत्सवला, बघू शकता. हे बघा, तिघ जण, अजून दोघं तिघ जण येणार आहेत, लेट येणार आहेत ते, नंतरला येणार आहेत. तर आता आलो कोपर स्टेशनला. हे बघा, ट्रेन पण आले. तर बघू, भेटू तुम्हाला डोंबिवलीला. तर काही बघू शकता, आता चाललोय आगरी महोत्सवला. हे बघा, हे दाखव ना बाहेर.
हाय गाईज.
होय, आता चाललोय, बघू थोड्या वेळात तिकडे आगरी महोत्सवला पोहोचल्यावर दाखवतो पुढचं कसं काय ते.
8 दिवस झाले, आज लास्टचा दिवस आहे. आज याला ब्लॉगिंग सुटली आहे. आज व्हिडिओ काढतोय ह्यो.
काय करू काय, टाइमच नव्हता.
बाकीचे 7 दिवस
ये क्या बात करता है यार.
झोपला होता, झोपला होता.
आगरी महोत्सवला. हे बघा, गेट बघा बाहेरचा, दाखवतो थोड्या वेळातच. पुढं गणपतीची मूर्ती केले, मस्त आहे एकदम. हे बघा, हे एंट्री आहे इकडून. बघू शकता व्ह्यू बघा, आगरी महोत्सवचा व्ह्यू. Full enjoy, full enjoy.
मानसात आलो, हरी नामाचा गजर केला, मला मी गावलो. जन्म झाला.
हे बघा, जातोय आता पाळण्यात बसायला चाललोय आता. बघू शकता पाळण्यात. हे बघा, हातोडी कोणते काय माहित, हातोडीत बसायला बोलतात, हातोडीत जायचं आहे. बघा पब्लिक बघू शकता. बघा, ह्याच्यात बसायला सांगतायत आता, ह्याच्यात जायचंय बोलतात. कॅन्सल झालं. हे बघा, छोटी डॉन, छोटी डॉन बघू शकता. हे बघा, चाललंय हो. आता आलोय बघा कुठे, ह्याच्यात बसायचं. बघू शकता हातोडी. मी कुठे येऊ? तू बसलास का? हे बघा, हे कुठं आताच आलो, पूर्ण वाट लागली पूर्ण ह्याच्यामध्ये. आताच आलो, वाट लागली वाट. ब्लॉग काढायला टाइमच नाही भेटला, पूर्ण घराघर घराघर फिरत होतो, काढायला हेच नाही भेटला, पुरा घराघर घराघर फिरत होतो. फुल फुल माझा आवाज बसला.
प्रिन्स
नंबर आला बाबा, तू परत थोडे नको पण करू याच्यात बसल्यावर मजा आली की नाही सांग तुला.
काय त्याची साप साप म्हणजे साप फाटली होती, काय बोलतच नव्हता.
लय फाटली होती माझी, पुरा डोलं बंद होलं फिरतो भेंडी.
त्या बचकाने याला घेतलं नाही, घेतलं नाही.
लहान पोरांना.
घेतला ना हिला शी भेंडी, लहान आहे बोलते लहान.
शी, हट.
तर बघू आता ह्याच्यात बसलो तर बसणार आहो. बेड झालाय, बघू ह्याच्यात बसलो तर बसू, नाही तर डायरेक्ट घरी जाऊ. ए काय झाला? ती बघ कशी ओरडते. ते दिसत झाला संपला बाजार. बघू ह्याच्यात बसू आता. हे बघा हे रडले रडले. दाखवतो तुम्हाला पूर्ण वाट लागल्या, फाटले पूर्ण, वन साइड फाटले.
आता परत येऊ. फाटली म्हणजे शिवाच्या लायकीची नाही ठेवली त्यांनी. जाम मजा येते.
आता ह्याच्यात चाललं आकाश पाळण्यात चाललोय बघा. काय वाटतंय बघा ह्याच्यात जातो आता, पाळण्यात जातो आता इथनं आकाश पाळण्यात, आकाश पाळण्यात जातो, आकाश पाळण्यात. हे बघा चालू पण नाही झाला ते घाबरायला लागले आता. तर काय तिला काहीच भीती वाटत नाही. ही बघा ही रडायला लागली अर्धी. लास्ट दिवस होता Agri mohotsav होता, संपला आता Agri mohotsav. आता बघू शकता आयो कसा बसलोय बघा, हे घाबरते ना म्हणून.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
आता चालू झाला आहे. हे बघा धरून ठेव, धरून ठेव, पकडून ठेव. पहिल्यांदा आले बसायला. हे बघ इकडं बघ कसं पकडतोय. हे बघ मम्मी मम्मी वर वाटते चालतं. हे बघ, हे बघ हलायला लागले, हे रडायला लागले.
हाय हाय, इतना सुकून.
अजून फिरायचंय का? म्हणजे वन साईड पूर्ण पाय पी थरथरायला लागले वन साईड पूर्ण. ते मम्मी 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 मी आलो आकाश पाळण्यात. वन साईड अरे माझे पाय बी थरथरायला लागले काय पूर्ण वन साईड.
त्याच्यात मजा आली.
आली ना मजा आली. वाजले 12 वाजले आता काहीच. हे बघ हे घाबरत नव्हती हा, घाबरत नव्हती.
मग चला पैसे
चाललो घरी आता, बघू शकता.
देख के भगा दिया कहाँ से आ रहे लोग.
हे बघा.
Agri महोत्सवचा वाजून गेले. आता घरी जाईपर्यंत एक वाजल, एक दीड वाजल. सगळी पब्लिक निघाली घराला. खूप उशीर झालाय, खूप उशीर.
आम्हाला चालत जायला लागतंय.
1 वाजले.
एक ट्रेन चुकली आमची, आम्हाला खूप चालायला लागतं. प्रॉपर दुखताय बा आमची तो करायचा. मोदी सरकारने एक ट्रेन जास्त दिली असती ना तर खूप चांगलं आलं असतं.
बघा. हा ना,
एक ट्रेन मोदी सरकारने जास्त द्यायला पाहिजे.
कुठून चालत आलोय माहितीये का? काय तिथं ना KDMC ground पासून इथपर्यंत चालत आलोय, कोपर पर्यंत.
Agri Mahotsav KDMC ground लेग डे झाला,
सॅटर्डे आहे, सॅटर्डेचा आजच करून टाकला लेग डे.
टेन्शनच नाही, पाहिजे तेवढ्या कट.
बघा आता कोपरगावात आता आमची एंट्री होते.
बघू शकता, हे आताच बनवलंय. Bye bye bye.
भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये, बाय.